आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील दाजीपेठ प्रभाग क्रमांक नऊ श्री व्यंकटेश्वर देवस्थानम परिसरामध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांनी स्वखर्चातून बोरवेल मारून येथील विकास कामाचं उद्घाटन केलं. बुधवारी सकाळी साडे अकरा वाजता आमदार विजयकुमार देशमुख आणि मंदिर समितीचे विश्वस्त तसंच प्रभाग क्रमांक नऊचे माजी नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, माजी नगरसेविका इंदिरा कुडक्याल, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, आनंद बिर्रू यांच्या उपस्थितीमध्ये मंदिराचे पुजारी आणि मंत्रोच्चारामध्ये भूमिपूजन आणि बोरवेल गाडीचं पूजन आमदार विजय देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. या पूजेनंतर आमदार विजयकुमार देशमुख यांनी भगवान श्री व्यंकटेश्वर स्वामींचं दर्शन घेतलं. या प्रसंगी व्यंकटेश्वर देवस्थानमचे विश्वस्त रायलिंगाडम व्यंकटेश चिलका, श्रीनिवास गाली, राजेशम येमूल, मंदिराचे व्यवस्थापक राजलिंग रापेली, आनंद बिर्रू यांसह भाविक भक्त आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.